हाय फ्रेंड्स, सर्वांना शुभप्रभात, श्री स्वामी समर्थ. तर चला आज गुरुचरित्राचं पारायणाला सुरुवात होत आहे. तर मी जाणार आहे पारायणासाठी. तर आता पावणे सहा वाजलेले आहेत आणि आता सहाचा माझा योगाचा सेशन आहे. तर ऑनलाईनच मी घेत आहे, तर घरातूनच क्लास घेते, टेरेसवर मी जात नाही आहे. तर आता पहिल्यांदा आपल्याला योगाचा सेशन घ्यायचा आहे आणि त्यानंतर रेडी व्हायचं आहे. पुढे काय काय करायचं ते मी सगळं तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आता सर्वप्रथम मी योगाचा सेशन घेणार आहे आणि त्यानंतर मग काय काय करणार ते सगळं शेअर करते. तर भेटूया आता नंतरच, चला. तर सकाळी योगाचा क्लास झाला, त्यानंतर स्नान वगैरे आणि झा घरातली झाडझूड पूर्ण करून घेतली आणि केरकचरा काढून झाल्यानंतर मग पूजा केली आणि आता पूजा माझी झालेली आहे. आता पटापट आवरून घेणार आहे आणि जाणार आहे केंद्रामध्ये. तर पटकन आवरते आणि निघते केंद्रामध्ये जाण्यासाठी. तर काही वेळातच मी पोचलेली आहे. हे पहा केंद्रामध्ये, अगदी माझ्या घरापासून पाच मिनिटाच्या अंतरावरतीच स्वामी समर्थांचं हे केंद्र आहे गारखेड्यामध्ये. आणि आता मी फटाफट आतमध्ये चाललेली आहे. बरीच गर्दी आहे इथे केंद्रामध्ये. काही लोक दर्शनासाठी आलेली आहेत, काही पारायणासाठी आलेली, त्यामुळे भरपूर गर्दी आहे. आणि औदुंबराला फेऱ्या घालण्यासाठी बरेच जण इथे जमा झालेले आहेत. ह्या काकूसुद्धा पारायणाला बसलेल्या आहेत, तर त्यासुद्धा चाललेल्या आहेत पारायणासाठी. कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल्य. माझी मैत्रीण पूनम ने माझी जागा पकडल्यामुळे मला फर्स्ट फ्लोअरवर जागा भेटली नाही, तर वरतीसुद्धा केंद्रामध्ये पारायण चालू आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवेल नंतर. तर आता आम्हाला प्लेस भेटलेली आहे, जागा भेटलेली आहे आणि आम्ही सगळे बसलेलो आहोत पारायणासाठी. पारायण करण्याच्या आधी स्वामींच्या चरणी नारळ ठेवून संकल्प सोडावा लागतो आणि मग पारायण सुरू होते.
नंबर दिला जाईल, एक रजिस्टर दिलं जाईल, त्या रजिस्टरवर तुमचा नंबर असेल, त्या नंबरवर तुम्ही वाचन ग्रंथाचं केलं तर नाही केलं त्याची नमूद नोंद केली पाहिजे. जर अनाधाराने आपल्याला काही अडचण आली तर आपण तशी सूचना केंद्रात द्यावी, आपला ग्रंथ दुसऱ्या सेवेकराला वाचनाला बसवण्यात येईल.
संकल्प सोडून झालेला आहे, स्वामींचं दर्शन झालं आहे, गुरुचरित्राच्या पोथीचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही जपमाळ जपणार आहे.
श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ.
केंद्रामध्ये आमचं गुरुचरित्राचं पारायण वाचून झाल्यानंतर मी आलेली आहे खाली. सगळेजण कोणी प्रदक्षिणा घालतंय, कोणी दर्शनासाठी चाललेला आहे. जर स्वामींची सेवा करायची असेल तर इथे नंबर लावावा लागतो, बसावं लागतं आणि मग आपल्याला स्वामींची सेवा भेटते. तर हे पहा, इथे गोंडस बाळ आहे आणि त्याला त्याची आई स्वामींचं दर्शन घेण्यासाठी घेऊन आली आहे. तर हे पहा, मी सुद्धा दर्शनाची लाईन लावलेली आहे, कारण की माझंसुद्धा आल्या आल्या दर्शन राहिलं होतं. तर आपण घेऊयात आता श्री स्वामींचं दर्शन. तर स्वामी समर्थांचं दर्शन मीही घेते, तुम्हीही घ्या. श्री स्वामी समर्थ. तर स्वामींचं खूप छान असं दर्शन आपलं झालेलं आहे. आणि इथेच बाजूला हा दत्तांचा नवग्रहांचा होम हवन आणि नवग्रहांची पूजा इथे आहे. तर तीसुद्धा एकदम छान रीतीने चाललेली आहे दत्तस्थापनेसाठी आणि इथे होम होणार आहे. त्याचनंतर आम्ही जिथे पारायण फर्स्ट फ्लोअरवर केलं तर तिथे हे सगळे आता पारायण करून गेलेले आहेत. काही जपासाठी बसलेल्या महिला इथे तुम्हाला दिसत आहेत. तर अशाच प्रकारे सेकंड फ्लोअरवर सुद्धा आपल्याला ग्रंथ दिसणार आहेत. ते आम्ही पारायणासाठी फर्स्ट फ्लोअरवर बसलेलो आहोत आणि सेकंड फ्लोअरवर हे पहा, इथे सुद्धा गर्दीच गर्दी आहे. पारायण झाल्यानंतर मी हा व्हिडिओ केलेला आहे. इथे सुद्धा स्वामींची छोटी प्रतिमा आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही जर असं कधी स्वामींचं पारायण केलं असेल तर नक्की माझ्याबरोबर शेअर करा, कमेंट कळवा करा आणि कळवा. तर चला, आता मी चाललेली आहे घरी. तर फ्रेंड्स, मी आत्ताच आलेली आहे गुरुचरित्राच्या पारायणावरून. आज पारायणाचा पहिला दिवस होता आणि माझ्या मैत्रिणींनी ऑलरेडी तिथे चौरंग वगैरे ठेवलेले होते, त्याच्यामुळे म्हणजे माझं चौरंग ते स्वतः घेऊन गेले होत्या, त्याच्यामुळे मला तिथे जागा भेटली आणि पारायण एकदम छान झालं, मस्त झालं. पहिला दिवस एकदम छान झालेला आहे. जेवढा तुमच्याबरोबर शेअर करता येणार आहे तेवढा मी सगळा पारायणाचा दिवस तुमच्याबरोबर शेअर करणार आहे सकाळपासून तर आतापर्यंत. आणि आता माझा स्वयंपाक वगैरे आज टिफिन वगैरे नव्हते, त्याच्यामुळे काही झालेलं नाही. तर आता मला स्वयंपाक करायचा आहे. तर आता अकरा वाजलेले आहे आणि आता मी स्वयंपाक वगैरे करून घेते आणि मग भेटते तुम्हाला. चलो.
हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही? मस्तच असाल. तर चला, आज आहे गुरुचरित्राचा दुसरा दिवस आणि आपल्याला जायचं आहे पारायणासाठी केंद्रामध्ये. आहे देवपूजा, तर मी देवपूजा करून घेते आणि केर कचरा झाडू वगैरे मारून सगळं झालेलं आहे माझं. आणि आता मी कुकर वगैरे लावून ठेवला आहे भाजीचा आणि आता लगेच इकडे मी पूजा करायला घेतलेली आहे. सकाळी सकाळी आज योगाच्या क्लासला मी मात्र सुट्टी दिली होती, मग काही कारणास्तव मला योगाच्या क्लासला सुट्टी द्यावी लागली, थोडासा उशीर झाला त्यामुळे. तर आता मी फटाफट पूजा करते आणि मग जाऊयात आपण केंद्रामध्ये रेडी होऊन आपल्या पारायणासाठी.
तर मस्त अशी पूजा झालेली आहे माझी देवांची. फळं आणि दूध नैवेद्य ठेवला आहे आणि आता मी फटाफट आवरून निघणार आहे केंद्रामध्ये पारायणासाठी.
तर फ्रेंड्स, माझं सगळं आवरलं आहे आता आणि आता मी चाललेली आहे केंद्रामध्ये. आज पारायणाचा आमचा दुसरा दिवस आहे, तर मला लेट झाले, आठ वाजलेत, आरतीचा वेळ झाला आहे, तर मी निघते आता फटाफट. तर आरतीचा वेळ झाला आहे आणि मी आता निघाले केंद्रामध्ये, गेट वगैरे उघडते आणि आता चालली आहे केंद्रामध्ये. वंदना, काल पण तुम्ही काढली होती ना?
तर कालसुद्धा सुस्वागतम वगैरे वंदनाने आणि तिच्या मैत्रिणीनेच काढलेलं होतं. आणि आता चला मी चालले फटाफट, आरती चालू झालेली आहे आतमध्ये.
चल मी जाते आरतीला.
तर आतमध्ये आरती चालू आहे. तर चला आता आतमध्ये मी चाललेली आहे केंद्रामध्ये. पहिल्या दिवशी डायरेक्ट मी जिथे पारायण आमचं जिथे पाठ आहे तिथे गेलेले होते, पण दुसऱ्या दिवशी मात्र मी पहिल्यांदा आल्यानंतर स्वामींचं दर्शन घेतलं, त्यानंतर औदुंबराला फेऱ्या मारल्या आणि मग आता वरती जाणार आहे फेऱ्या मारून. तर इथेच उजव्या हाताला होम हवन आणि याग आहे आणि त्याचबरोबर इथे दत्तांची स्थापना आणि नवग्रहांची पूजा आहे. तर तिथे सुद्धा दर्शन घेतलं आहे आणि मग मी जाणार आहे वरती आपल्या पारायणासाठी. तर जसं फर्स्ट फ्लोअरवर पारायण आहे तसं सेकंड फ्लोअरवर सुद्धा आहे, फुल गर्दी आहे, हे तुम्हाला मी दाखवलेलंच आहे. तर आता आम्ही बसणार आहोत नामस्मरणासाठी.
बसा ना तुम्ही, कोण म्हणतो ते?
तर हे पहा, दुसऱ्या दिवशीचं पारायणसुद्धा संपलेलं आहे आणि सगळ्या महिला आता निघालेल्या आहेत घरी, कारण की पुन्हा यागसुद्धा आहे. तर चला आता निघूयात घरी. तर आमचा स्वामी समर्थाचा दुसरा दिवस केंद्रामध्ये आमचं मस्त पारायण वगैरे झालंय छान. तर चला आता जाऊयात घरी. तर मी आत्ताच आलेली आहे केंद्रातून. आमचं केंद्राचा दुसऱ्या दिवशीचं पारायण छान झालेलं आहे. आता स्वयंपाक काही राहिला आहे तो स्वयंपाक, आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार, तर पूजेची पण तयारी करायची आहे. फळं आणि पानं वगैरे सगळे गोळा करायची. तर फळं आहेत घरामध्ये, तर आता मी गार्डनमध्ये जाऊन पटापट पानं घेऊन येते आणि मग आता झाली तर पूजा आता करेल किंवा संध्याकाळी करेल. तर आपल्याकडे सगळ्या झाडांची पानं आहेत, तुम्ही पाहू शकता. आंब्याची झाडं, त्याचबरोबर पेरू, चिक्कू, त्यानंतर इकडे सीताफळसुद्धा आहे, रामफळ आहे आणि तिकडे मागे सुद्धा आहे डाळिंबाचं झाड. तर सगळी झाडं आहेत. तर सगळी पानं आणि फळं मी गोळा केलेली आहेत. फळं ऑलरेडी घरात होती, पानं सगळी तोडून आणलेली आहेत. आणि आता वाजलेले आहेत अकरा वाजून गेलेले आहेत आणि मला भरपूर काही कामं राहिलेली आहेत. तर हे पहा, घरातून मी तुम्हाला दाखवते आमचं गार्डन एकदम मस्त छान फुलं आहेत, तर खूप मस्त वाटतंय. पण आता दुसरंच एक नवीन काम निघाले. तर आता ह्या इथला पडदा वगैरे सगळं काढलंय आणि इथे मी योगाचा क्लास घेत होते. तर इथे आता आपल्याला रिनोव्हेशन करायचं आहे. तर इकडे पुढे बघा तुम्ही, कलर करायचं काम चाललेलं आहे, पेंटर आहेत पुढे, तुम्ही पाहू शकता. तर सध्या व्हाईट प्रायमर देत आहेत, पण नंतर कलर चेंज होणार आहे. तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कलर कोणता केला हे सुद्धा दाखवणार आहे. तर आता हे सगळं रिनोव्हेट होणार आहे, तर रिनोव्हेट झाल्यावरच आता तुम्हाला दाखवते मी. तर खाली आल्यानंतर मी भाज्या वगैरे बनवल्यात. हे पहा, राजमा, त्यानंतर घोटलेली डाळ, अशा दोन्ही भाज्या बनवल्यात, सलाद वगैरे सगळं. तर ताट तुमच्याबरोबर शेअर करते. तर आम्ही आता पटकन जेवण करून घेणार आहे. जरा वेळ नंतर आराम करणार आहे. वरती कलरिंगचं काम चालू आहे, तिथेही लक्ष द्यायचं आहे. आणि आराम झाल्यानंतर मग मी मांडणार आहे पूजा. तर चला आता मांडूयात पूजा. तर बराच वेळ माझा टेरेसवरतीच गेला, त्यामुळे पूजा मांडायला थोडासा उशीर झालेला आहे. आता पाच वाजले संध्याकाळचे. आता पटकन मी साडी घालते आणि पूजेची सगळी तयारी करून घेते आणि पूजा मांडून घेते. तर चला पटापट आपण आता पूजा मांडून घेऊयात. तर मी झालेली आहे रेडी आता साडी वगैरे घालून आणि आता पटकन पूजा मांडून घेते. तर चला फटाफट पूजा मांडून घेऊयात.
तर मी आज मार्गशीर्ष महिन्यातल्या दुसऱ्या गुरुवारची पूजा मांडत आहे. अगदी मनातून जर आपण पूजा केली तर खूप छान होते आणि पटकन होते. तर मी एकदम मस्त अशी पूजा मांडून घेते, रांगोळी वगैरे काढते. तर फ्रेंड्स, तुम्ही जर अशा मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारची पूजा करत असाल तर मला कमेंट करून कळवा आणि माझी ही पूजा कशी मांडली मी हे आणि तुम्हाला आवडली की नाही हे सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. फक्त त्याच्या मागचा भाव चांगला असला पाहिजे तर आपली पूजा नक्कीच चांगली होणार आहे. तर मस्त असा शिऱ्याचा नैवेद्य केलेला आहे, देवीला नैवेद्य अर्पण केला, आरती वगैरे झालेली आहे आणि देवांचं वगैरे दर्शन घेणार आहे. तर पूजा ही अगदी पाहून प्रसन्न आणि आनंदी छान वाटतंय. तर आज पारायणाचा दुसरा दिवस आहे, तोही खूप छान झाला आणि मार्गशीर्ष महिन्यातलाही दुसरा दिवस आहे, तोही खूप छान झालेला आहे. भेटूयात आता दुसऱ्या दिवशी.
श्री स्वामी समर्थ. तर आज पारायणाचा आहे तिसरा दिवस आणि मी चाललेली आहे पारायणाला. सकाळचे आठ वाजलेले आहेत. तर पूजा वगैरे घरातलं सगळं आवरून आता निघालेली आहे पारायणासाठी. तर आल्यावरच भेटूयात. स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर हाय श्री स्वामी समर्थ.
मॉर्निंग. श्री स्वामी समर्थ.
तर आज आम्ही माझी मैत्रीण मनीषा आणि आम्ही आज चाललेलो आहोत पारायणासाठी. कालच भेटलो आम्ही, परवा दिवशीपासूनच आम्ही सोबत करतोय पण आम्हाला माहीत नव्हतं. तर कॉलनीतल्या बऱ्याच मैत्रिणी मला भेटल्या तिथे. तर चला आरती चालली झाली, आता आम्ही चाललोय.
सर्वप्रथम घेतलं स्वामींचं दर्शन.
महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. स्वामी समर्थ महाराज की. तर आज आमचं गुरुचरित्राचा तिसरा दिवस, तिसऱ्या दिवसाचं पारायण झालंय आणि आम्ही आता सेवा घेतली होती ना आपण, सेवा केली ना आपण. हां, तर आम्ही आता आतमध्ये केंद्रामध्ये सेवा घेतली होती पण त्याचा व्हिडिओ नाही करू शकत आपण. तर आम्ही सेवा वगैरे केली आणि आता चाललोय घरी. तर ही माझी मैत्रीण आहे कॉलनीमधलीच, तिचं नाव आहे वंदना. तर माझ्या बाजूलाच राहते. ती पण मला केंद्रात आल्यावरच भेटली, म्हणजे आधी माहीत नव्हतं आम्हाला, पण आता आम्ही चाललोय घरी. श्री स्वामी समर्थ. तर मी आज तिसऱ्या दिवसाचं पारायण करून आलेली आहे. एकदम मस्त झालं आज, खूप छान झालं पारायण, वाचन पण खूप छान झालं. पहिल्या दिवशी थोडंसं प्रॉब्लेम आला होता पण आज खूप छान झालं आणि आज सगळ्या मैत्रिणी पण भेटल्या कॉलनीमधल्या, तर आणखीनच एनर्जी आली, छान वाटलं. तर आज आमचं गुरुचरित्राचा तिसरा दिवस संपलेला आहे आणि दुपारी नंतर अकरा वाजता, दुपारी म्हणजे सकाळीच याग असतो अकरा वाजता, तर यागाला वगैरे मी जाणार नाही आहे कारण की माझी भरपूर कामं घरात बाकी आहेत. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओबरोबर. तुम्हाला जर माझा हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा आणि समोरील बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळत राहतील. तर भेटत राहू अशाच नवनवीन छान छान व्हिडिओबरोबर. Thank you, bye bye. Shri Swami Samarth.